नमस्कार, मी समृद्धी जाधव. मॉर्निंग महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला अतिशय दुःखद बातमी. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन. वयाच्या 92व्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान narendramodi यांनीही वाहिली मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली. केंद्रातील आणि राज्यातील सर्वच नेत्यांकडून मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली. मी माझा मार्गदर्शक गमावला. मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं दर्शन घेताना राहुल गांधी हळहळले. सतीश वाघ हत्या प्रकरणाची मुख्य सूत्रधार निघाली पत्नी मोहिनी वाघ. पूर्वीच्या भाडेकरू बरोबर असलेल्या अनैतिक संबंधातून केली पतीची हत्या. सतीश वाघ यांच्या हत्येची सुपारी दिल्याप्रकरणी मोहिनी वाघला अटक. न्यायालयाने सुनावली 30 डिसेंबर पर्यंतची पोलीस कोठडी. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही, मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आक्रमक इशारा. कमरेला पिस्तूल लावून फिरणारा धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता कैलास फडला अटक. हवेत गोळीबार केलेल्या व्हिडिओमुळे झाला होता गुन्हा दाखल. पुण्यातील राजगुरुनगर परिसरात दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार. घटनेच्या निषेधार्थ राजगुरुनगरमध्ये आज बंदची हाक. पुण्यात 31ला पहाटेपर्यंत पार्टी करण्याची परवानगी. विद्येच्या माहेरघरात पार्टी कल्चरला खतपाणी घालू नये. 31ला रात्री 10 नंतर सर्व पब बंद ठेवावेत. संघर्ष सेनेची पुणे पोलीस आयुक्तांकडे मागणी. भीमा कोरेगाव शौर्य दिनाची तयारी अंतिम टप्प्यात. 20 लाख भीम अनुयायी येणार असल्याची शक्यता. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनही सज्ज. मॉर्निंग महाराष्ट्रमध्ये इथेच थांबूया. राज्यातील आणि देशातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.